पवनार येथे वॉर्ड क्रमांक सहामध्ये स्वच्छता अभियान मोहीम. पवनार येथील वॉर्ड क्रमांक सहामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या परिसरात राहणारे नागरिक अत्यंत गरीब घरचे असल्याने आपल्या उदरनिर्वाहासाठी बकरी पालनाचा व्यवसाय करतात. मात्र या बकरी पालनातून निघालेला केर कचरा हा येथील माता मंदिराच्या समोर आणून टाकतात. यातून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत असून बाजूला राहणाऱ्या लोकांना याचा त्रास होतोय. कचरा टाकणाऱ्यांवर ग्रामपंचायतने कारवाई सुद्धा केली, परंतु कचरा टाकणे बंद झाले नाहीत. यामुळे तेथे सतत दुर्गंधी पसरली असते. यावर उपाय म्हणून आज वॉर्डातील काही सामाजिक कार्यकर्ते यांनी कचरा टाकणाऱ्यांच्या घरी जाऊन यापुढे येथे कचरा टाकू नये असे समज देऊन कचरा टाकल्याने काय दुष्परिणाम होतात याची जाणीव करून दिली. तसेच टाकून असलेला संपूर्ण कचरा उचलून साफसफाई करण्यात आली. यावेळी बजरंग दलाचे जिल्हा संयोजक बबलू राऊत, पत्रकार राहुल खोब्रागडे, सतीश अवचट, माजी ग्रामपंचायत सदस्य शकुंतला नगराडे, राणी धाकतोंडे, रमेश धोंगडे, शेखर लोखंडे, सोनू मुंगले, रणजित धोंगडे, बंटी नगराडे तसेच पवनार ग्रामपंचायतचे कर्मचारी यांच्या पुढाकाराने ही मोहीम राबवण्यात आली. SAHASIK NEWS TWENTY FOUR करिता सतीश अवचट, पवनार.